हम्म, गेलो असतो जाऊ दे आता. करतो फोन.
कुठं आलं ते?
हो, तिथून दीडशे फुटावर आहे, दीडशे फुटावर.
रस्त्यावरच का?
हे आजी आहेत.
तुमचे बरोबर या दिशेने चालले होते का?
तिकडून इकडे येत होते.
शेती गे शेतात गेले होते ते येताना इकडे
शेतात गेले होते, शेतातून पोर माझ्या संग आलं.
त्या काकाची गाडी आली म्हणून तो गाडीवर बसायला पळत आला, आजीचा हात सोडून आणि त्याने धडक मारली.
यांचा मुलगा आहे. नारायण.
तुम्हाला सुद्धा किती वेळा सांगितलं वाघाच्या बाबतीत, किती वेळा सांगितलं?
लय वेळा सांगितलं. ते पोरग कायमच मला सांगत होतं. मी फॉरेस्ट अधिकाऱ्याला सांगितलं, त्यांनी तो पिंजरा लावणं गरजेचं होतं. चुकीचं काय? हे काय हाच मला कायमचा व्हिडिओ पाठवतो.
हे आहे का?
हा हा तो मुल लहान मुलाला घेऊन आलाय बघा तो.
म्हणजे घडल्यानंतर आलाय तो.
हा.
ही आजी आहे का?
हा, ते आजी. हो का, हा एक दुसरा आहे.
हा घेऊन आलो.
त्याच्या आधी.
गाडी येईल आता.
काय नाव आहे मुलाचं?
आयुष.
आयुष आयुष सचिन शिंदे.
यांचा मुलगा आहे.
दोन पोरं जर नसते तर पोरं हाती लागत नव्हतं. दोन पोरांनी जीवाक नाही पहिले होता तेवढे घुसली, पोराला सोडवलं, पोराला पोजून ते वाघ सोडून पळायच्या नंतर पोर गावतातून बाहेर आलं.
इथं कॅमेरा आहे का?
हा, बंगल्यावर कॅमेरा आहे वरती तिथं.
सगळंच रेकॉर्ड झालेलं आहे.
मग तो परत आलता ना रात्री?
रात्री परत आला.
तीन वेळा.
बाळाला आहे ना पिंपळवंडीपर्यंत नेला असेल, तोपर्यंत आम्ही इथंच होतो.
तीन वेळा आला.
तर तो वाघ आहे ना एवढ्या एरियातच इथं फिरत होता. आम्ही पन पन्नास एक जण इथं होतो ना, त्याच्या मागं गेलो तर तेव्हा तो पळून गेला.
नाही नाही रात्री बारा वाजता
परत आलता ना बारा वाजता.
नाही, नाही, ज्या वेळेला घटना घडली ना त्यानंतर तो वाघ पळून गेला का तो दहा पंधरा मिनिटांनी परत आला.
पण त्याला आता काय काय केलं?
थांबा तिथं, थांबा जरा.
आता पिंजरे लावलेत, कॅमेरा ट्रॅप पण कुठे त्याकडे कुठे ना कॅमेरा ट्रॅप लावलेत ना, आणि दहा दहा पिंजरे लावलेले आहेत. एक टीम आहे माणिक भाऊची पण आहे इथंच. आणि कंटिन्यू काही आपले वनरक्षक आणि रेस्क्यूचे मेंबर्स पण थांबतील एक आठ दहा दिवस. ड्रोननं परत रात्री हे करणार आहे, थर्मल ड्रोनने, आणि जेवढे मिळतील तेवढे पकडून नेणार.
पण हे घटना किती वाजता घडली?
हे साडेपाच पावणे सहा.
सहाच्या दरम्यान झाली.
आणि तुम्ही अं, साडेपाच सहाला घटना घडली, त्याच्यानंतर आता हे पिंजरे लावून हे कधीपासून ऍक्टिव्हिटी चालू केली?
सकाळपासून.
ॲक्च्युली कसं आहे, ह्या लोकांची मागणी, हे म्हणतात की आमची मागणी होती आधी आणि त्यांनी दिलं पण होतं पत्र. पिंजरा लावला होता पण तो दुसऱ्या ठिकाणी होता. ते झालं आहे, निघून गेलं. आता काल रात्रीपासून सुरू केले.
पण तेव्हापासून ट्रेस झालाय का?
जसं घटना घडली ते त्याच्यानंतर ट्रेस वगैरे नाही झाला अजून काही, म्हणजे कुठं हे नाही झालं.
नाही लागला.
तो याच टाइमला येणार बघा.
नाही, असं काय नाही, ते सकाळी कधी येऊ शकतात.
कोणत्या- कोणत्या वेळेला
सकाळी परत आला होता.
सकाळी बारा वाजता सुद्धा फिरतात ते. दिवसा आपल्या ह्या रोडने गेले ना, दिवसा कंटिन्यू दिसतात ते.
दिवसाचं दिवसाचं कमी आहे पण रात्री movement भरपूर जास्त आहे. संध्याकाळी पाच वाजेपासून.
पण आता ठीक आहे, आता कसं आहे, ही घटना घडली आपण हे बघतोय. ते माग दोन महिन्यापूर्वी आळ्याला घडली, दहा दिवसापूर्वी वडगावला घडली, कांदळीला. तर अशा घटना हे जे घडतात त्याला काहीतरी केलं पाहिजे ना आता. आता हे फक्त उमरज असं नाही, सगळीकडे आहे.
आता मगाशी-
आता मी त्या दिवशी
मगाशी हे सगळ्या ग्रामस्थांशी सविस्तर संवाद झाला आणि ते आता ॲग्रेशन होतं बरंच लोकांचं, साहजिक आहे, कारण आता एवढं लहान मुलं आणि ते डोळ्याच्या समोरून उचलून नेलं. आणि मागं पण आळ्याला घटना झाली, त्यानंतर तिथं वडगाव कांदळीच्या तिथं झाली. आता हे तिसरं ते जास्त संख्या झाल्यामुळे हे होतं आहे, हे आता लक्षात येतं आहे, लोकं पण सांगतायत. तर आपला पहिला प्रयत्न हा होता की बा लोकांना रात्रीच्या ऐवजी दिवसा वीज द्यायची, त्याचा प्रस्ताव आपण पाठपुरावा करतोय कंटिन्युअसली. दुसरं, संख्या नियंत्रणासाठी नसबंदीचा प्रस्ताव पण पाठवला आहे, तर तो राज्य शासनाकडे केंद्र शासनाकडे जाईल. तिसरं आपण असं म्हणतो की अं, जसं केरळमध्ये अं, मानव हत्ती संघर्षाचं त्यांनी हे केलं, राज्य आपत्ती म्हणून घोषित केलं, तसं आपल्याकडं कमीत कमी पुणे जिल्हा आणि जुन्नर तालुका याच्यासाठी एक राज्य आपत्ती म्हणून हे याच्यासाठी एक प्रस्ताव मानव बिबट संघर्ष.
बिबट राज्य आपत्ती.
मग ते आपत्ती घोषित केल्यावर काय?
आपत्ती घोषित केल्यावर निश्चित जास्त उपाययोजना होतील, म्हणजे मदत लगेच मिळेल, कलेक्टर ऑफिसकडून पण जास्त उपाययोजना आपल्याला मिळतील.
नाही, मदत ही ठीक आहे, तुम्ही मदत परंतु त्याच्यात जे संख्या कमी व्हायला पाहिजे पहिली गोष्ट.
नाही, नाही, होऊ नये याच्यासाठी,
आणि एकतर तुम्ही माणी माणूस हानी हानी झाल्यानंतर त्याची भरपाई किती जातात त्याच्याशी काही मतलब नाही.
आता जे उपाययोजना- आता जी उपाययोजना वन विभाग करतोय ना, तर याच्यापेक्षा जास्त उपाययोजना होण्याच्या दृष्टीने राज्यापत म्हणजे पूर्वी घटना घडायच्या आधी
हम्म. शंभर टक्के बरोबर. हो
प्रिव्हेन्शन.
हो.
ते व्हायच्या आधीच जर अं, तुम्ही दक्षता घेतली असती, यांनी लेटर दिलं होतं, मी व्हिडिओ शूटिंग पाठवलं होतं सगळ्यांना त्यावेळेस येतात, तीन तीन येतात, तीन तीन होते.
म्हणजे डेलीचे सरपंचांना पाठवले डेलीचे.
आपल्याकडे किती पिंजरे
तीन तीन येत होते.
पिंजरे आता जवळपास दीडशे झालेत पूर्ण चार तालुक्यासाठी.
चार तालुके सगळे दीडशे. पण आता प्रत्येक गावाला कमीत कमी तीन चार तीन चार पिंजऱ्याचे रिक्वायरमेंट.
आता इथं तर आपण सांगितलंय की कंटिन्यू ठेवा पिंजरा म्हणून, दोन तरी पिंजरे कंटिन्यू. आता दहा बारा दिवस तर हे राहतीलच दहा.
तर याची प्रोसेस कशी? आता समजा इथे पकडलं ते सोडतात कुठे परत?
सोडतात, आपण अभयारण्यामध्ये सोडतो.
हा, नाहीतर मग इथून सोडायचे आणि पुढे अं, दुसऱ्या आपल्या अं, जुन्नर याच्यात सोडायचे.
इथून इथे यायचे काही उपयोग नाही.
इथून इकडे उपयोग नाही.
अभयारण्यात सोडलं म्हणजे तिथे राहते नाही ते.
हो.
तिथे खाय प्याय काय त्यांना विशेष विशेष काहीच आहे ना.
कुठल्या अभयारण्यात सोडतात?
आपल्या भीमाशंकर.
पण तिकडं सोडल्यावर ते परत इकडे येतात असं आहे का?
येऊ शकतात असं काही नाही.
असं येऊ- येऊ शकतात.
किती
शंभर टक्के येतात.
पोट नाही भरलं
तुमचेच लोक खाजगीत सांगतात.
तिथे पोट नाही भरलं का मुंबईला ते तिथे पोट भरते.
याच ठिकाणी असं नाही काय? ज्या ठिकाणी चांगलं वातावरण.
नाही नाही, पण आता तुमचे माणिकडोह लेपर्ड रेस्क्यू सेंटर जे आहे तिथले जेव्हा बिबटे काही काही बाहेर सोडले ते परत फिरून फिरून परत बिबटे ते ते निवारा केंद्र परत
हम्म. नाही, ति- ति- तिथले बिबटे बाहेर सोडतच नाही. आता समजा आपण माणिकडोह ले लेपर्ड रेस्क्यू सेंटरमध्ये जे बिबटे ठेवण्यासाठी नेतो, जसं आता इथला आहे ज्याने तो मुलाला उचलला, तो सापडला की आपण त्याला तिथंच ठेवणार. जसं आपली पॉलिसी आहे त्याला नाही सोडत आपण.
अच्छा.
मग त्यांनी जेव्हा अटॅक केला तो काय हॅबिच्युअल झाला काय झालं म्हणजे? त्यांनी काय अटॅक
नाही, आता, आ, म्हणजे या परिसरात तर असं काही माणसावर हे
हे पहिलीच घटना आहे. हे पहिलीच घटना आहे माणसावर नाही, असं काही नाही.
किंवा आधी बुराकला किंवा धावला
Habitual असं नाही.
गाडीवर जाताना ना बऱ्याच केलेलं आहे, अशा गोष्टी आहेत.
त्यांनी असं का केलं?
हम्म, एक शक्यता अशी आहे की अं, लहान म्हणजे थोडंसं दीड दोन वर्षाचं असेल.
म्हणजे सर माझं तर ऑब्झर्वेशन असं आहे की एक मादी आणि तिचे पिल्लं होते.
हां.
आता पिल्लं एक दोन वर्षात झालेले, तर हा तो पगमार्क म्हणजे मोठं झालेलंच पिल्लं आहे.
दीड- दीड एक वर्षाचा असेल.
त्याचा पहिलाच आठ हे असेल शिकारीचा प्रयत्न, त्यामुळे आवाज केल्यानंतर तो पळून गेला.
त्यामुळे ते लहान जे दिसलं.
जर मोठं असतं तर सोडलं नसतं.
बरं का साहेब?
नाही नाही, वाघ तर मोठा होता. आता आज बापूने पाहिला म्हणलं, मोठं होतं ते.
हो ना.
ते जरी असलं ना ते मोठं होतं दीड एक वर्ष.
पगमार्क करून सांगतो.
वाघ जरी मोठा असला ना तर शिकार बारीक न्यायची आणि त्याला ते पिल्लाला शिकवायचं असतं.
पगमार्कच्या साईजवरून.
बरं का साहेब, दीड एक महिना झाला धरणाच्या कडेला आहे ना आमचा भाऊ आणि भाऊजाई संध्याकाळी सात वाजायच्या सुमारास गाडीवरून येत होते, त्यांच्यावर पण झेप मारली होती, पण ती आमची वहिनी वराडली, त्याच्यामुळं गाडी भावाने जरा स्पीडने घेतल्यामुळं असं पाठीमागून उडी झेप गेली त्याची.
त्यासाठी ते लहान पिल्लू होते माणसाचं.
महिना दीड महिना झाला त्या गोष्टी.
कुठं झालं ते?
त्या धरणाच्या
भिंतीला.
भिंतीच्या कडेला, म्हणजे मधल्या रोड.
हा जो रोड आहे जातोय ना, हा रोड जातोय ना, हा धरणावर जातोय.
बरेचसे, कारण इथं ज्यावेळेस बिबटे दिसले तेव्हा तिथे इथे झोपड्यांवर तीन बिबटे दिसले सेम टाइम.
रात्री बारा वाजता आलते आपल्या
इथं जे दोन दिसले ना, त्याच्यानंतर त्याच्यानंतर नाही, त्याच वेळेत तिथं तीन दिसले.
हा, तीन.
म्हणजे इथं पाच सहा असण्याची शक्यता.
प्रमाण जास्त
दहा ते बारा बिबटे उमरजमध्ये असू शकतात.
नाही नाही जास्त
नाही नाही, दहा बारा जास्त आहे.
जास्त
उमरजमध्ये जास्त
पन्नास,
नाही, कमीत कमी दहा ते बारा बिबटे डेली असू शकतात उमरजमध्ये.
हो.
तर वीस पंचवीस तारखेपर्यंत परत एखादी घटना घडणार.
नाही, हा नरभक्षक आहे ना म्हणायचा, हा पकडतील ना सर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.